सातारा जिल्ह्यात पावसाचा हाहाकार, अनेक ठिकाणी मोठं नुकसान. गेली 4 ते 5 दिवस वादळी वाऱ्यासह सुरू असलेल्या मान्सूनपूर्व पावसाने सातारा जिल्ह्याला अक्षरशः झोडपून काढलं असून अनेक ठिकाणी घाट रस्त्यावर दरडी कोसळल्याच्या तर एका ठिकाणी नदीवरील पूल वाहून गेल्याची घटना घडली आहे. तर अनेक ठिकाणी मुख्य रस्त्यावर वादळी वाऱ्यामुळे झाडे पडण्याच्या घटना घडल्या आहेत. एकूणच गेली 3 ते 4 दिवस सुरू असलेल्या पावसाने जिल्ह्यात मोठे नुकसान झाले आहे. आज चौथ्या दिवशी पावसाने थोडीशी उसंत घेतली असली तरी अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत होत्या. मे महिन्यात आलेल्या वादळी पावसाने शेतशिवारात पाणी साठलं असून छोटे बंधारे, ओढ्या नद्यांना पूर आलाय. काही ठिकाणी साठलेल्या पाण्यामुळे शेतीचे बांध फुटल्याची घटना घडली आहे. एका ठिकाणी जनावरे मृत झाल्याची घटना घडली आहे. एक दोन ठिकाणी रस्त्यावर उभ्या असलेल्या टेम्पो व एका मोटरसायकलवर झाड कोसळून या वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर काही ठिकाणी असलेल्या सखल भागात पाणी दुकानात शिरल्याने दुकानाचं देखील मोठं नुकसान झालं आहे. एकूणच गेली 4-5 दिवस रात्र सुरू असलेल्या मुसळधार पावसाने सातारकर नागरिक हैराण झाले असून पाऊस कधी विश्रांती घेणार याची नागरिक वाट पाहत आहेत. पावसाळा अजून सुरू होण्यात 10 ते 15 दिवसाचा वेळ असताना मे महिन्यातील 4 ते 5 दिवसातच पावसाने उग्र रूप धारण केलंय. यातच या वर्षी चालू वर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानेही वर्तवला आहे. त्यामुळे सध्या तरी सुरू असलेला पाऊस उघडण्याचीच सर्वजण वाट पाहत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.